गोंदिया, 3 महिने उलटूनही धान खरेदीचे पैसे थकले. गोंदिया जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यापासून धान खरेदीला सुरुवात झाली. अनेक शेतकऱ्यांनी आपले धान शासकीय आधारभूत केंद्रावर विकले. परंतु धान खरेदी होऊन अद्याप 3 महिने लोटले असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून येणारी धान विक्रीची रक्कम अद्यापही मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला आहे. आणि अशातच शासनाद्वारा EFMS प्रणाली आणि BEMS प्रणाली यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात धान खरेदीचे पैसे वळती करण्यामध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत आणि याचा फटका आता शेतकऱ्यांना बसत असल्याचे दिसून येत आहे.
गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धानाच्या पीक धानं लागवड होत असते आणि शेतकरी रब्बी आणि खरीप ही दोन्ही पिकं घेतात आणि खरेदी विक्री संस्थेच्या मार्फत ते धानाचे विक्री करतात. आणि जे शासनाने शेतकऱ्यांचा धान खरेदी करण्यात यावा आणि त्यांना वेळेवर चुकारा देण्यात यावा यासाठी भीम ॲप, नवीन भीम ॲप तयार केला आहे. या भीम ॲपद्वारे शेतकऱ्यांना धानाचे चुकारे देण्यात येते, परंतु त्यांच्या चुकीमुळे शेतकऱ्यांचे जे धानाचे चुकारे आहेत ते वास्तविक ज्या खरा शेतकरी आहे त्यांच्या खात्यावर आले नाही आणि ते दुसऱ्या खात्यावर गेले. त्यामुळे जे वास्तविक शेतकरी आहे त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. शासनाने या भीम ॲपकडे ज्या ज्या चुका आहेत त्या त्वरित दुरुस्त कराव्या आणि ज्या शेतकऱ्यांचे चुकारे अडले आहेत त्यांना त्वरित त्या भीम ॲपद्वारेच त्यांना चुकारे देण्यात यावे.